राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240.
राहता बाजार समितीची 22वी वार्षिक सर्वसाधारण सभा नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, शालिनीताई विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत व सभापती ज्ञानेश्वर गोंदकर यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी राहता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या खुल्या कांदा मार्केटचा शुभारंभ व शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवनाचे भूमिपूजन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, तालुका पातळीवरील राहता बाजार समितीने 600 कोटी रुपयांची उलाढाल करून राज्यात आदर्श निर्माण केला आहे. तसेच बाजार समिती सुरू करतेवेळी जागा होती पण पैसे नव्हते. हर्षवर्धन पाटील पणन मंत्री असताना पणन विभागाकडून 40 लाख रुपये कर्ज काढले, त्यातून गाळे उभारले, त्यानंतर बाजार समितीच्या कामाला सुरुवात झाली. आज या बाजार समितीचा विस्तार झाला. आता एका वर्षात 600 कोटी रुपयांची उलाढाल होते आहे. ही आपल्या तालुक्याच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट असल्याचे सांगत नामदार विखे पाटील म्हणाले, या बाजार समितीने राज्यात आदर्श निर्माण केला आहे. लूज कांद्याचे मार्केट सुरू झाले, डाळिंबाला चांगले मार्केट आहे, भाजीपाला शेतमालाला भाव देण्याची परंपरा आहे. या बाजार समितीत पारदर्शकता आहे, म्हणूनच चांगले काम होत आहे. शेतकऱ्यांच्या कृषी मालास उत्तम भाव देण्याची परंपरा या बाजार समितीने ठेवली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी कांदा, डाळिंब आणि भाजीपाल्याचे विक्रमी उत्पादन घेणाऱ्या प्रगतशील शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्ञानदेव चौधरी यांनी केले. बाजार समितीच्या विविध उपक्रमांविषयी माहिती दिली, तर आभार संचालक विजय कातोरे यांनी मानले. याप्रसंगी जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता सोनल शहाणे, सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता उत्तमराव निर्मळ, जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे, सहाय्यक निबंधक NG Thombal, मुख्याधिकारी वैभव लोंढे, गटविकास अधिकारी विवेक गुंड, मुकुंदराव सदाफळ, मोहनराव सदाफळ, ॲडव्होकेट रघुनाथ बोठे, नंदकिशोर राठी, भगवान डांगे, दिलीप रोहम, राजेंद्र कारले, नानासाहेब बोठे, कैलास कोते, अभय शेळके, कैलासबापू सदाफळ, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, साहेबराव निधाने, राजेंद्र वाबळे, वाल्मिकराव गोरडे, रावसाहेब देशमुख यांच्यासह बाजार समितीचे उपसभापती अण्णासाहेब कडू, सचिव सुभाष मोटे, संचालक बाबासाहेब शिरसाट, दिलीप गाडेकर, राहुल धावणे, शांताराम जपे, राजेंद्र धुमसे, निलेश बावके, विजय कातोरे, दत्तात्रय गोरे, जालिंदर गाढवे, संतोष गोरडे, सुभाष गायकवाड, सचिन कानकाटे, बाळासाहेब कांदळकर, मीनाताई निर्मळ, रंजनाताई लहारे ढोमे आदी व्यापारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील 10 दिवसांसाठी 200 रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक 9097070797, 8237179303.